या ठिकाणी जे गीत आहे, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला? सगळ्यांना माहिती आहे लाल दिव्याच्या गाडीला कोणाचं योगदान आहे. बाबासाहेबांचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, कारण की बाबासाहेबांनी या देशाची घटना लिहून जो आराखडा आखला, म्हणजे ही संपूर्ण लोकशाही यांच्या जीवावर चालते, ते आपले बाबासाहेब आंबेडकर आहेत. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे मुंगीपासून तर प्रत्येक प्राण्याला या घटनेमध्ये न्याय दिलेला आहे, अशा बाबासाहेबांची घटना आणि त्याच्यावरच हे गीत म्हणजे आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला आहे कोणाचं योगदान, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला,
आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
हे राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला आहे कोणाचं योगदान, माझ्या बाबांचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला,
कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
क्या बात है. तू कुळाचा भिकारी आता आली या भालदरी, या माडीत गाडीत आबा शंकर मल्हारी. तू कुळाचा भिकारी आता आली या भालदरी, या माडीत गाडीत आबा शंकर मल्हारी. जत्रा उरूस करतोस तुझ्या खेड्यातल्या वाडीला, जत्रा उरूस करतोस तुझ्या खेड्यातल्या वाडीला. आहे कोणाचं योगदान? माझ्या बाबांचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. आहे कोणाचं योगदान?
लाल दिव्याच्या गाडीला. आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
पंचपक्वान खाणाऱ्या कधी तोंडात जे भीम, शिळ तुकड्या चारलं त्याला करतोय सलाम. पंचपक्वान खाणाऱ्या कधी तोंडात जे भीम, शिळ तुकडं चारलं त्याला करतोय सलाम. तुला मुभास नव्हती र आर मंदिर चवडीला, तुला मुभास नव्हती र आर मंदिर चवडीला. आहे कोणाचं योगदान? आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला? आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला? आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या
गाडीला?
जय भीम. मोठा साहेब झालास, बापाला विसरलास, गेला असता स्मशानी पक्षी असत गिधाडाचा. मोठा साहेब झालास, बापाला विसरलास, गेला असता स्मशानी पक्षी असत गिधाडाचा. असा महाग तू वेड्या आर विडीन काढीला, असा महाग तू वेड्या आर विडीन काढीला. कुणाचं योगदान आहे? सांगा कुणाचं योगदान? मग सगळ्यांनी म्हणायचं, माझ्या बाबाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. हा.
कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला?
हा हा हा.
कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला?
राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला. आहे कोणाचं योगदान? सांगा कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला? आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला? आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. क्या बात आहे, क्या बात आहे. एकदा जोरदार दणदणीत खणखणीत टाळ्या झाल्या पाहिजे मित्रांनो. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अजिबात तुम्हाला कोणती फरमाईश करायला लागणार नाही. तुमच्या आवडीची सर्व गीते.